नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पवित्र पोर्टलला सेल्फ सर्टिफाईड करत असाल किंवा करायचं बाकी असेल तर लास्ट डेट आहे 20 मार्च. अजून तुमच्याकडे 2च दिवस शिल्लक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे स्वप्रमाणपत्र करत असताना विद्यार्थ्यांना काय काय अडचणी आल्यात, त्यांचे काय काय इश्यूज आहेत, थोडक्यात 7 प्रश्न तुमच्या समोर मी मांडतोय. ह्या 7 प्रश्नाच्या अगेन्स्ट तुमचा जर इश्यू असेल तर एकदा बघून घ्या आणि त्यानुसार सेल्फ सर्टिफाईड करा. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे स्वप्रमाणपत्र करत असताना अडचण येते आणि त्या अडचणीमधले 7 महत्त्वाचे मुद्दे. तिकडे जाण्यापूर्वी एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे ignite academy येणारा tait2025 साठी गुरु 5.0 ची बॅच आपण अनाऊन्स केली आहे. ही 5वी बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली आहे, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर फीचर्स अवेलेबल आहे. इथे पूर्ण विषयांचे व्यवस्थित लेक्चर्स आहे, नोट्स आहे, PDF PPT notes आहे. त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज पण मोफत आहे, 500 टेस्ट सिरीज मोफत आहे. त्यानंतर तुम्हाला ही बॅच 1 वर्षापर्यंत व्हॅलिडिटी होती, पण आता ती वाढवून आपण 2 वर्षाची व्हॅलिडिटी त्याला दिलेली आहे. कोर्स तुमचा ह्या 4 महिन्यात संपून जाईल. त्यानंतर 2 वर्षापर्यंत हवं तितक्या वेळेस तुम्ही बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्लो करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, तुमच्या वेळेत बघू शकता. सो तुम्हाला ॲपवरती सगळं अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज पडणार नाही. सो ही बॅचची फी तुम्हाला 50% ऑफ करून 1999 प्लस GST मध्ये आत्ता अवेलेबल आहे. जे आपले TETचे विद्यार्थी असाल त्यांना 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. इथे तुम्हाला मार्गदर्शन करणारी पूर्ण टीम आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी इग्नाइटचा ॲप डाउनलोड करा. काही अडचण आली तर या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. तत्पूर्वी परत एक सांगू इच्छितो की 500 टेस्ट तुम्हाला जर सेपरेट घ्यायचे असेल बॅच व्यतिरिक्त तर 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. बॅच घेतली तर टेस्ट घ्यायची गरज नाही, टेस्ट त्यामध्ये इन्क्लूड आहे, घ्यायची गरज नाही. यामध्ये तुम्हाला 400 टॉपिक वाईज फुल लेंथ 100 टेस्ट आहे, 60 इंग्लिश, मराठी, मॅथ, पॅडॉलॉजी, GKच्या 60-60 टेस्ट आहे आणि रिझनिंगच्या 100 टेस्ट अवेलेबल आहे. विशेष म्हणजे हा बायलिंग्युअल टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. सो लगेच आपण जॉईन करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, पहिले 7 प्रश्न तुमच्या समोर. त्यातला पहिला प्रश्न आहे EWS open to SC BC OBC बाबत काय आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागच्या tait2022 मध्ये, आता हे कोणासाठी tait2022 साठीचे, 2022चा फॉर्म भरताना किंवा फेज 1 मध्ये तुम्ही स्वप्रमाणपत्र करताना तुम्ही जर EWS मधून केलं असेल, तुम्ही जर ओपन मधून केलं असेल तर तुम्हाला संधी आहे. ओपन मधनं तुम्ही SCBC पण करू शकता जर सर्टिफिकेट असेल तर, ओपन मधनं OBC करू शकता जर OBC certificate असेल तर. दुसरा मुद्दा, EWS चे जे कॅन्डिडेट आहे, EWS च्या कॅन्डिडेटला एक वॉर्न करूया आपण इथे, आपण वॉर्न करूया म्हणजे काय, त्यांनी पण सांगितलंय, GR पण आलेलं आहे. EWS मधून तुमचा जर फॉर्म असेल आणि तुम्ही आता EWS मध्ये नसाल, म्हणजे जे आहे ओपन ओपन मराठा कॅटेगरीचे उमेदवार आहे ना, यांना आता SCBC लागू आहे आणि यांनी चुकून जर EWS मधून फॉर्म पाठीमागे भरला होता, त्यांचा स्वप्रमाणपत्र EWS मध्ये आहे, तर त्यांनी त्यांना कन्व्हर्ट करायचंय. एकतर तुमच्याकडे SCBC certificate असेल तर SCBC मध्ये कन्व्हर्ट करा, नसेल तर तुम्हाला ओपन मध्ये जावं लागणार आहे. पण जर तुम्ही EWS तसंच ठेवलं आणि भविष्यात जर कळलं की ती ओपन मराठा कॅन्डिडेट आहे, तुम्हाला EWS लागूच नाही, तरी पण तुम्ही EWS चा लाभ घेताय, तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. हे सगळे मुद्दे लक्षात घ्या. आता ह्या उमेदवारांना ज्यांना ह्या कास्ट बदलायच्या आहे, EWS to SCBC जायचं, EWS to OBC जायचं किंवा open to SCBC, open to OBC जायचं असेल, तर ह्या उमेदवारांचे जे डॉक्युमेंट आहे ना, हे डॉक्युमेंट तुम्हाला आता स्वप्रमाणपत्र करत असताना जी लास्ट डेट आहे स्वप्रमाणपत्राच्या, त्या लास्ट डेट पर्यंतच तुमच्याकडे असेल तरी चालतं. किंवा त्यामध्ये तुम्ही जेव्हाही आता फॉर्म भरताय, अपडेट करताय, लास्ट डेट पर्यंत जेव्हाही तुम्ही अपडेट करताय ना हे तुमचं स्वप्रमाणपत्र, त्या डेट पर्यंतच असलं तरी चालणार आहे. याला डॉक्युमेंटला इथे सवलत आहे. दुसरा मुद्दा, TET प्रमाणपत्र नावात बदल असल्यास काय करावे? तुमच्या जर TETच्या सर्टिफिकेटमध्ये मार्कशीटवरती नावात जर बदल असेल तर तिथे त्यांनी एक ऑप्शन दिलेला आहे, you can change your data, म्हणजे तुम्हाला इथे नेम चेंजमध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे, ते जाऊन टिक करून द्या आणि शेजारच्या शिक्षणाधिकारी, जवळच्या शेजारच्या शिक्षणाधिकारी ऑफिसला जाऊन त्याबद्दल त्यांना माहिती द्या आणि तुमचं सर्टिफिकेटवरती नाव बदलून घ्या, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, समांतर आरक्षण बाबत बदल करता येणार का? तर बदल करता येणार नाही. उदाहरणार्थ तुम्ही फेज 1ला समांतर आरक्षण म्हणून फॉर्म भरला होता, उदाहरणार्थ तुम्ही भरला होता दिव्यांग कॅटेगरीमधून आणि तुम्हाला आता करायचंय प्रकल्पग्रस्त किंवा तुम्हाला इथे शिफ्ट करायचंय प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अशी समांतर आरक्षणचा बदल तुम्हाला करता येणार नाही. ज्याच्यात तुम्ही फॉर्म भरला तेच आरक्षण तुम्हाला आता कंटिन्यू ठेवता येईल, करता येणार नाही बदल. आता हा मुद्दा पण लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म भरून बघा, करता येणार नाही, सेल्फ सर्टिफाईड करून बघा, करता येणार नाही. चौथा मुद्दा, समांतर आरक्षण त्या 3 उमेदवारांना पुन्हा संधी मिळणार का, काय करावे? आता हे 3 उमेदवार कोणते आहे? तर हे 3 उमेदवार, पहिला उमेदवार आहे माजी सैनिक, नंतर दुसरा उमेदवार आहे प्रकल्पग्रस्त आणि तिसरा उमेदवार आहे भूकंपग्रस्त. या उमेदवारांना जर फेज 1 मधून किंवा सरकारी नोकरी जर मिळाली असेल या सर्टिफिकेटच्या अगेन्स्ट, तर ह्या उमेदवारांना या सर्टिफिकेटच्या अगेन्स्ट इथे समांतर आरक्षण घेता येत नाही. त्यांनी फॉर्म भरताना इथे समांतर आरक्षणाला काय करावं लागेल, तुम्हाला इथे नो करावं लागेल, नो. बाकी उरलेले जे तिघं सोडले तर बाकी उरलेले समांतर आरक्षणचे जे कॅन्डिडेट आहे, महिला असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल, खेळाडू असेल किंवा अंशकालीन असेल, त्यांनी मात्र यस ठेवायचंय, त्यांना सवलत आहे, त्यांना लाभ घेता येतो. मात्र ह्या तिघांना दुसऱ्यांदा लाभ एखाद्या सरकारी नोकरीचा घेता येत नाही. हे सर्टिफिकेट तुम्ही एकदाच वापरू शकता. सो यांना संधी नाही, त्यांनी काय करावं तर नो करावं. पुढचा मुद्दा पाचवा आहे, कागदपत्रे कधीचे हवे. आता कागदपत्रांबद्दल मतमतांतर काहींचं असं बघा, ही जी कागदपत्र ही कधीची असावी, म्हणजे 30 सप्टेंबर 2023 ची कागदपत्रे कोणती, जसं की तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, जसं की तुमचं NCL असेल, जसं की तुमचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल. आता हे कधी कधी लागतं, कधी लागत नाही, इथे असेल तर चालेल, नसेल तर चालणार आहे. त्यानंतर तुमचं जे इतर समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट आहे, समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट आहे, आरक्षण, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला 30/9 पर्यंत चालणार आहे, बरोबर आहे. मात्र 12 फेब्रुवारी 2023 पर्यंत कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, तर यामध्ये दोन प्रकारचे डॉक्युमेंट आहे. एक आहे व्यावसायिक अर्हता, एक आहे शैक्षणिक अर्हता. मग व्यावसायिक अर्हतेमध्ये काय येतं, व्यावसायिक अर्हतेमध्ये तुमचं D.Ed असेल, तुमचं B.Ed असेल किंवा तुमचं TET qualification असेल किंवा CTET qualification असेल, हे तुमचं ह्या डेटपर्यंतच असावं लागेल. ह्या डेटपर्यंतचे CET TET mark टाकू शकता किंवा ह्या डेटपर्यंत तुमची व्यावसायिक अर्हता असेल तरच तुमचा विचार इथे केला जाणार आहे. शैक्षणिक अर्हतेमध्ये काय सांगितलंय, तुमचं 12वी असेल, तुमचं ग्रॅज्युएशन असेल, तुमचं PG असेल, हे तुमचं कधीपर्यंत असावं, ते सुद्धा तुमचं 12 फेब्रुवारीपर्यंत असावं. त्यानंतर तुमचं जरी काही एखादा डिप्लोमा, डिग्री, काही सर्टिफिकेट असेल तर त्याचा इथे उपयोग होणार नाही, ते टाकू पण नाही. ओके, पुढचा मुद्दा, TET and CTET कोणते मार्क्स टाकाय. तुम्ही पहिल्या फेजमध्ये एखादे मार्क टाकलेत पहिल्या फेजमध्ये, तुम्हाला इथे बदल करता येईल का, तर यस, बदल करता येईल. बदल करून कोणते मार्क तुम्ही जास्त टाकावे, जास्त मार्क ज्या TET ला किंवा CTET ला असेल त्याच इथे तुम्ही अपडेट करू शकता. पण हे पण लक्षात घ्या, हे सुद्धा TET CTET कधीपर्यंत असावं लागेल तुम्हाला, 12 फेब्रुवारी 2023 पर्यंत जेवढ्याही CTET TET दिल्यात त्यापैकी ज्या TET ला ज्या CTET ला जास्त मार्क आहेत ते तुम्ही इथे अपडेट करू शकता. मात्र रिसेंटली आता 2024-25 मध्ये दिली असेल ती तुम्हाला इथे अपडेट करता येणार, ती टाकू नये. त्याचा विचार तुम्ही जर टाकला तर गडबड होऊन जाईल भविष्यात, तुम्हाला इथे काय म्हणूया आपण, तुम्हाला अपात्र ठरवण्यात येऊ शकतं. सो काळजी घ्या, हे ह्या डेटच्या अगोदरचेच किंवा डेटपर्यंत चालते, त्याच्यानंतरचे चालणार नाही. त्यानंतर सातवा आणि शेवटचा मुद्दा आहे, सेल्फ सर्टिफाईड कुणी करावं. ज्यांना ज्यांना वाटतंय की मला करायची गरज नाही त्यांनी नाही केलं तरी चालणार आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय की मला बघायचं बाबा ऍटलिस्ट काय आहे, तुम्ही PDF printout घ्या, प्रिंटआउट घ्या आणि चेक करा, ती चेक करून घ्या, काहीच वेळ लागत नाही, 5 मिनिटाचा वेळ लागतो फक्त. यावरती माझा व्हिडिओ पण बनवला आहे, एकदा बघून घ्या, 5 मिनिटात सगळं अपडेट करता येतं किंवा बघता येतं, बघून घ्या आणि सेल्फ सर्टिफाईड करा. मात्र फायनलला तुम्ही लक्षात घ्या, खाली ऑप्शन आहे सेल्फ सर्टिफाईड करण्याचं, सबमिटचं, हे सबमिट करायला विसरू नका. हे जर तुम्ही विसरून गेला तर तुम्हाला या फेजमध्ये तुमचा विचार केला जाणार नाही. सो एकदा व्यवस्थित बघून घ्या, काहीही अडचण असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रश्न टाका, त्याच्यावरती आमची टीम तुम्हाला उत्तर देईल किंवा त्याच्यावरती जर जास्त प्रश्न आले त्याच्यावरती मी माझा व्हिडिओ पण घेऊन नक्कीच येईल. सो कमी दिवस बाकी आहे, अगदी 2 दिवस बाकी आहे, 2 दिवसात सेल्फ सर्टिफिकेशन व्यवस्थित करून टाका. काही शंका असेल तर आमच्या टीमला विचारा. जाताना परत एकदा सांगतो, TET 2025 ची तुम्ही किंवा तुमच्यापैकी कोणी तयारी करत असेल, ज्यांना कमी मार्क आहे त्यांना वाटतं की मला करावी लागणार आहे, अशा विद्यार्थ्यांनी तयारी लागा. यासाठी 5वी बॅच आपली चालू झाली आहे, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. याची फी तुम्हाला 1999 प्लस GST मध्ये, तुम्ही TET आमचे विद्यार्थी असाल तर 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल. ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करते. यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल आमचा हेल्पलाईन नंबर 88 88 25 117 या नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.